माझं सोलापूर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत प्रधानमंत्री उच्च शिक्षा अभियानातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठास शंभर कोटी रुपये निधी मंजूर झाल्याची माहिती कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांनी रविवारी पत्रकार परिषदेमध्ये दिली मंगळवारी थेट प्रक्षेपणाद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ होणार आहे बहुविध शिक्षण संशोधन आणि पायाभूत विकासासाठी हा निधी वापरला जाणार असून शनिवारी रात्री केंद्र सरकारकडून प्रधानमंत्री उच्च शिक्षण अभियानातून निधी मंजूर झालेल्या विद्यापीठांची यादी जाहीर करण्यात आली यामध्ये महाराष्ट्रातील चार विद्यापीठांचा समावेश आहे त्या चार विद्यापीठांपैकी सोलापुरातील पुण्यशिलोक आहिलादे होळकर सोलापूर विद्यापीठाचाही समावेश आहे आणि शंभर कोटी रुपये निधी मंजूर झाला आहे वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रधानमंत्री नरेंद्र नरे मोदी यांच्या हस्ते या योजनेचा शुभारंभ होणार असून त्याची थेट प्रक्षेपण निधी मंजूर झालेल्या सर्व विद्यापीठांमध्ये दाखवण्यात येणार आहे यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उच्च शिक्षणाविषयी तसेच विद्यापीठांविषयी संबोधित करणार आहेत पुण्यश्लोक अहिल्यादी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात वीस फेब्रुवारी रोजी हा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे या कार्यक्रमास लोकप्रतिनिधी विद्यापीठाच्या विविध प्रतिकरणाचे सदस्य संलग्नित महाविद्यालयाचे प्राचार्य विद्यापीठ संचालक शिक्षक व विद्यार्थिनींचा देखील समावेश असणार आहे माझं सोलापूर न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका